एकदा एका घनदाट जंगलात एक मोठा सिंह आपल्या पंजावर डोके ठेवून शांतपणे झोपला होता. दिवसभर शिकार करून तो खूप थकून गेला होता आणि आता त्याला फक्त आराम हवा होता. त्याने डोळे मिटले आणि गाढ झोपेत जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात त्याला एक बारीक अशी खरखर ऐकू आली. त्याने डोळे उघडून पाहिले, पण त्याला काहीच दिसले नाही. त्याने पुन्हा डोळे मिटले. थोड्याच वेळात ती खरखर पुन्हा ऐकू आली, यावेळी थोडी जवळून. सिंहाने पुन्हा डोळे उघडले आणि पाहिले. एक छोटासा उंदीर त्याच्या अगदी जवळून धावत जात होता. सिंहाला खूप राग आला. त्याने पटकन आपला पंजा उंदरावर ठेवला आणि गरजला, "अरे, तू माझ्या झोपेत अडथळा आणतोस? आता मी तुला खाऊनच टाकणार." उंदीर घाबरून म्हणाला, "महाराज, मला माफ करा. माझा तुम्हाला त्रास देण्याचा हेतू नव्हता. मी फक्त माझ्या बिळाकडे जात होतो. कृपया मला सोडून द्या. मी वचन देतो, कधीतरी मी तुमच्या या उपकाराची परतफेड नक्की करेन." सिंहाला हसू आवरले नाही. तो म्हणाला, "तू एवढा छोटासा उंदीर माझ्यासारख्या बलाढ्य सिंहाला काय मदत करणार?" पण उंदराची विनंती ऐकून आणि त्याला छोटा पाहून सिंहाला दया आली. तो म्हणाला, "ठीक आहे, जा. पण पुन्हा माझ्या वाटेला येऊ नकोस." उंदीर सिंहाला धन्यवाद देऊन पटकन निघून गेला. काही दिवसांनी सिंह जंगलात फिरत असताना एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. त्याने जाळ्यातून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो जितका जास्त धडपडत होता, तितकाच जास्त अडकत होता. सिंह मोठ्याने ओरडू लागला, पण त्याची मदत करायला कोणीच नव्हते. तेवढ्यात त्याला तीच खरखर ऐकू आली. तो छोटा उंदीर तिथे आला. उंदराने सिंहाला जाळ्यात अडकलेले पाहिले आणि म्हणाला, "घाबरू नका महाराज, मी आलो आहे. मी तुम्हाला वचन दिले होते ना, आज ते पूर्ण करण्याची वेळ आली आहे." उंदराने लगेच आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडायला सुरुवात केली. हळूहळू त्याने जाळ्याचे धागे तोडले आणि थोड्याच वेळात सिंह पूर्णपणे मोकळा झाला. सिंहाला खूप आनंद झाला. त्याने उंदराकडे कृतज्ञतेने पाहिले आणि म्हणाला, "धन्यवाद मित्रा. तू आज माझा जीव वाचवलास. मी कधीच विचार केला नव्हता की एवढा छोटासा जीव माझ्यासारख्या मोठ्या प्राण्याला मदत करू शकेल." त्या दिवसापासून सिंहाला एक महत्त्वाची शिकवण मिळाली. ती म्हणजे कोणताही जीव लहान किंवा मोठा नसतो. कधीकधी लहान दिसणारा जीवसुद्धा मोठ्या संकटातून बाहेर काढायला मदत करू शकतो. म्हणून कोणालाही कमी लेखू नये.